नमस्कार विद्यार्थी मित्र हो, स्वागत आहे तुमचं Learnify Academy निर्मित व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजमध्ये. इयत्ता चौथी स्पर्धा परीक्षांची तयारी आपण Learnify सोबत करत आहोत आणि लर्निफायची खासियत अशी की तुम्हाला डेली क्विज या प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध असते. त्यासाठी तुम्हाला खालच्या बाजूला जी वेबसाईटची लिंक दिसते पहा, W W W dot Learnify dash academy dot com या वेबसाईटला भेट द्यायची आहे आणि वेबसाईटला भेट देऊन आपलं स्वतःचं एक रजिस्ट्रेशन तिथं करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्ही रोज हे सगळे व्हिडिओज, त्याचबरोबर त्या व्हिडिओसोबत असणारी जी क्वीज आहे ती क्वीज तुम्ही सोडवू शकता आणि तुमचा स्पर्धा परीक्षेचा प्रवास जो आहे तो तुम्हाला एकत्रितरित्या त्या ठिकाणी पाहायला मिळेल. चला तर मग आपण आजच्या विषयाला सुरुवात करूयात. आज आपण परिसर अभ्यास हा विषय घेतलेला आहे. बऱ्याचशा ठिकाणच्या स्पर्धा परीक्षांमध्ये परिसर अभ्यास हा विषय समाविष्ट केल्यामुळं आपण आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये हा विषय घेतलेला आहे. आता या विषयामध्ये काय असेल तर परिसर अभ्यास भाग एक आणि परिसर अभ्यास भाग दोन हे दोन विषय आहेत. या विषयातले असणारे सगळे घटक आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये असणारे ते घटक आणि त्या घटकावरतीच काही प्रश्न आपल्याला पेपरमध्ये येणार आहेत. त्यामुळे आपण या व्हिडिओ सिरीजमध्ये आज जो विषय घेतलेला आहे परिसर अभ्यास, त्यातला पहिला घटक आपण घेतोय pranyancha jivankram. आता या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचंय तर महत्त्वाचे टॉपिक आपण या घटकातले समजून घेणार आहोत. बघा, मुंग्या, फुलपाखरे, कावळा, कोळी, सरडा, मासे, बेडूक, साप असे जे प्राणी आहेत या प्राणींचं वैशिष्ट्य असे की ते प्राणी अंडी घालतात. आता pranyancha jivankram सुरू कुठून होतो म्हणजे तर प्राण्यांचा जन्मापासून होतो. मग जन्म हा दोन प्रकारे होतो, एक तर आईच्या पोटातून होतो किंवा मग अंड्यातून होतो. म्हणजे बरेचसे प्राणी अंडी घालतात आणि त्या अंडीतून अंड्यातून आपली पिलं जन्म घालतात. त्याचबरोबर काही असे प्राणी आहेत की ते आपल्या पोटामधून आपल्या पिलांना जन्म देत असतात. तर या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि हेच आपल्याला आजच्या या जीवनक्रम जो आहे तो यामध्ये समजून घ्यायचं आहे. तर हे जे प्राणी आहेत हे अंडी घालतात आणि त्या अंड्यांमधून आपल्या पिलांना जन्म देतात. ही प्रक्रिया आपल्या सर्वांना माहीत आहे. बघा, आपण आपल्या घरामध्ये जी कोंबडी असते ते कोंबडी आपण अंड्यावर बसवतो असं म्हटलं जातं. तर ती प्रक्रिया जी आहे ती म्हणजे अंडी उबवण्यासाठी आपण त्या कोंबडीला त्या अंड्यांवरती बसवलेलं असतं. अंड्यांना ऊब देण्यासाठी पक्षाने अंड्यांवर बसून राहण्याला अंडी उबवणे असं म्हणतात. अंडी उबवताना पक्षी आक्रमक असतो, कारण त्याला त्या अंड्यांमध्ये आपली जी पिलं आहेत त्या पिलांची काळजी असते आणि त्या काळजीपोटी तो आक्रमक झालेला असतो.
आता या ठिकाणी आपण उदाहरण म्हणून फुलपाखराचा जीवनक्रम पाहणार आहोत. फुलपाखराची सुरुवात कशी होते आणि तिथून ते फुलपाखरू तयार होतं, ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया एकूण चार अवस्थांमध्ये विभागली गेलेली आहे. सगळ्यात अगोदर अंडे, अळी, कोश आणि चौथी अवस्था जी आहे ती प्रौढ अवस्था. आणि प्रौढ अवस्था म्हणजेच फुलपाखरू त्याला आपण म्हणतो, लक्षात घ्या. म्हणजे प्रौढ अवस्थेत गेलं की मग ते फुलपाखरू तयार झाला असं आपण म्हणतो. तर या चार अवस्था आपल्याला इथं समजून घ्यायच्या आहेत. पुन्हा एकदा मी सांगतो की फुलपाखराची वाढ होताना त्यामध्ये अंडे, अळी, कोश आणि प्रौढ या चार अवस्था असतात. त्यातल्या प्रौढ अवस्थेला आपण फुलपाखरू असं म्हणतो. बिबळ्या कडवा या नावाचं फुलपाखरू आपल्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती आढळतं. बिबळ्या कडव्याची मादी रुईच्या पानावर अंडी घालते. हे एक महत्त्वाचं वाक्य आहे, लक्षात घ्या, महत्त्वाची माहिती आहे की बिबळ्या कडव्या नावाची जी मादी आहे फुलपाखराची जात आहे, लक्षात घ्या ही, आणि ती फुलपाखराची मादी रुईच्या पानावर अंडी घालते. अंड्यामधून सहा ते आठ दिवसांनी अळी बाहेर पडते. अंड जे आहे ते सहा ते आठ दिवस उबवल्यानंतर त्या अंड्यातून अळी बाहेर पडते. फुलपाखराच्या अळीला सुरवंट म्हणतात, आपल्या सर्वांना ज्ञात आहे सुरवंट. तर फुलपाखराची जी अळी असते त्या अळीला सुरवंट म्हणतात. आता कात, शरीराची वाढ होताना अपुरे पडणारे शरीरावरचे आवरण जे असतं त्या आवरणाला कात असं म्हणतात. साप कात बदलतो, आपल्या सर्वांना माहिती आहे. तर ती वाढ होत असताना वरचं जे आवरण आहे ते कमी पडतं आणि मग त्यावेळेस ते बदललं जातं आणि नवीन आवरण त्या ठिकाणी त्याला प्राप्त झालेलं असतं. सुरवंट एखाद्या देठावर किंवा पानावर रेशमासारख्या धाग्याची गुंडी विणतो. या गुंडीवर तो स्वतःला लटकवून घेतो. वाढीच्या या अवस्थेला कोशावस्था म्हणतात. बघा, पहिल्यांदा अंड पाहिलं आपण, अंड्यानंतर सुरवंट, सुरवंटानंतर आता कोशावस्था, म्हणजे आळी जी अवस्था आहे त्याला आपण सुरवंट असं म्हटलेलं आहे. कोशावस्था कशाला, तर सुरवंट काय करतं की एखाद्या पानाच्या देठावर किंवा पानावर रेशमासारख्या धाग्याची गुंडी विणतो आणि त्या गुंडीवर तो स्वतःला लटकवून घेतो. वाढीच्या या अवस्थेला कोशावस्था असं म्हणतात. कोशाच्या आत बिबळ्या कडवा सुमारे अकरा बारा दिवस असतो. या अवस्थेत तो काहीही खात नाही. आपल्याला असा प्रश्न येऊ शकतो की कोश ही जी अवस्था आहे या अवस्थेमध्ये तो ते फुलपाखरू किती दिवस असतं, तर आपल्याला सांगता आलं पाहिजे अकरा ते बारा दिवस कोशावस्थेमध्ये ते फुलपाखरू असतं. या अवस्थेमध्ये तो काहीही खात नाही. कोशात बिबळ्या कडव्याची वाढ पूर्ण होते. नंतर प्रौढ अवस्थेतले फुलपाखरू कोशाच्या आवरणातून बाहेर पडते.
कोशामध्येच बिबळ्या कडव्याची वाढ पूर्ण होते आणि नंतर प्रौढ अवस्थेतलं फुलपाखरू जे आहे ते फुलपाखरू कोशाच्या आवरणातून बाहेर येतं. फुलपाखराला सहा लांब पाय व आकर्षक पंख असतात. आपल्याला हा प्रश्न देखील येऊ शकतो की फुलपाखराला किती पाय असतात. तर आपल्याला लक्षात ठेवायचं की फुलपाखराला सहा लांब पाय असतात आणि आकर्षक असे रंगीबेरंगी पंख असतात. तर अशा प्रकारे आज आपण pranyancha jivankram हा जो घटक आहे आपल्या पाठ्यपुस्तकामधले त्यातले महत्त्वाचे जे काही पॉईंट्स आहेत ते पॉईंट्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेले आहेत. या पॉईंट्सवर आधारितच आपल्याला प्रश्न आपल्या पेपरमध्ये येतील, त्यामुळे हा व्हिडिओ व्यवस्थित ऐका आणि यातले जे महत्त्वाचे घटक आहेत ते घटक व्यवस्थित समजून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.